संदेश उचित, विश्वनाथ जोशी यांची युनिफाईड या खेळात राज्य पातळीवर निवड. Raigad O V News. दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबई विभागीय शालेय युनिफाईड सन दोन हजार चोवीस पंचवीस या स्पर्धा लक्ष्मी पब्लिक स्कूल, सुकापूर, पनवेल या ठिकाणी संपन्न झाल्या. यामध्ये सुधागड एज्युकेशन सोसायटीचे केया बांठिया माध्यमिक विद्यालय व एन एन पालीवाला ज्युनियर कॉलेजच्या एकोणीस वर्षाखालील दोन विद्यार्थी संदेश संजय उचित अकरावी आर्टस सी वजन गट चाळीस, विश्वनाथ काशीनाथ जोशी अकरावी आर्ट ए वजन गट अडतीस खेळाडू यांनी युनिफाईड या खेळात विभागीय पातळीवर प्रथम क्रमांक मिळवून गोल्ड मेडल प्राप्त केले आणि त्यांची राज्य पातळीवर निवड झाली. त्याबद्दल संस्थेच्या वतीने केया बांठिया माध्यमिक विद्यालय व एन एन पालीवाला ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य बी एस माळी सर, उपप्राचार्य बी के महाजन सर, त्याचप्रमाणे विज्ञान विभाग प्रमुख डी डी आहेर सर, वाणिज्य विभाग प्रमुख व्ही जी पायमोडे सर, कला विभाग प्रमुख प्राध्यापक भामरे सर यांनी क्रीडा मार्गदर्शक प्राध्यापक ए बी गाडेकर सर आणि विजयी खेळाडू यांचे गोड कौतुक केले आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V News channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.